एक उदाहरण सांगते. एक बाई नवऱ्यावर फार संशय घ्यायची, कधीच माहेरी जायची नाही, सारखी संशय घ्यायची. पण एकदा तिच्या माहेरी 8 दिवसांचा कार्यक्रम होता, मजबुरी होती, ती गेली. माहेरी गेल्यानंतर तिला तिथे करमेना. तिकडून तिनं फोन लावला नवऱ्याला. त्याने फोन उचलला. तिनं विचारलं, अहो तुम्ही कुठं आहात? तो म्हणाला घरीच आहे. पण तिला विश्वासच बसना. तिनं म्हणते, खरंच घरी आहात का? तो म्हणाला खरंच आहे. ती म्हणाली, एक काम करा, मग मिक्सर सुरू करून दाखवा. मग आता त्याने मिक्सर सुरू केलं. तिनं ऐकलं की तिला आनंद वाटला, बरं झालं नवरा घरीच आहे. दुसऱ्या दिवशी परत फोन लावला, अहो तुम्ही कुठं आहात? तो म्हणाला घरीच आहे. ती म्हणाली, काय पुरावा, कालच्यासारखं परत मिक्सर सुरू करून दाखवा. त्याने परत मिक्सर सुरू केलं. असं तिसऱ्याही दिवशी घडलं सेम. तिला एवढा आनंद वाटला की मी 3 दिवस घरी नाही तरी नवरा बाहेर फिरत नाही, घरीच आहे. चौथ्या दिवशी म्हणाली नवऱ्याला सरप्राईज द्यायचं, न सांगता डायरेक्ट तिनं घरी गेली. घरी गेली तर पोरगं होतं, पोराच्या परीक्षा असल्यानं घरीच ठेवलं होतं. तिनं विचारलं, पोराला विचारलं, बाप घरी नव्हता पोरांचा, की अरे तुझे पप्पा कुठं गेले? तो म्हणाला मला माहीत नाही, पण तू गेलीस त्याच दिवशी घराबाहेर पडलेत आणि जाताना सोबत मिक्सर घेऊन गेलेत म्हणाले.